नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आता आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर येणारा कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या एक सबस् लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर मित्रांनो, चला पाहूया बकासूर आता नेमकं येणाऱ्या कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, आत्ताच मागील झालेल्या निमसोड या मैदानात बकासूरने सुंदर अशा बावऱ्याच्या सोबतीने एक नंबर केला. मित्रांनो, या मैदानात बकासूरचा अतिशय सुंदर अशा प्रकारे आपल्याला कमबॅक पाहायला मिळाला. तसेच मित्रांनो, काल झालेल्या चोराटे या मैदानात बकासूरने त्याही मैदानात भोंगासोबत मित्रांनो एक नंबर केला. तर मित्रांनो, मागील झालेले दोन्ही मैदाने हे आदत मैदान होती व या आदत मैदानात बकासूरने दोन्हीही नवीन नंदीबरोबर एक नंबर केलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर आता पुढल्या ओपनच्या मैदानात पळणार की आदत मैदानात पळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्या दिनांक चोवीस रोजी नंदकुमार शिवाजी झंजे यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो मैदान असं सुंदर असं मैदान उद्या पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानात उद्या प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस असणार आहे ते एक लाख रुपये असणार आहे. तसेच मित्रांनो, श्रीकृष्ण जन्म जन्माष्टमीनिमित्त पंचवीस तारखेला मित्रांनो गोंदवले खुर्द येथं आदत बैल मैदान होणार आहे. मित्रांनो, याही मैदानात प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस असणार आहे ते एक लाख रुपये असणार आहे. मित्रांनो, तर मित्रांनो, या दोन्ही मैदानापैकी बकासूर नेमका नक्की कोणत्या मैदानात पडणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मागील दोन मैदान झालेले मित्रांनो बकासूरने एकाड एक दिवसात दोन नंबर मित्रांनो एक नंबर करून पटकवलेले आहेत. तर मित्रांनो, बकासूर आत्ता एक दिवस दोन दिवसाच्या गॅपनंतर मित्रांनो पंचवीस तारखेला गोंदवले खुर्द इथं होणाऱ्या मैदानात बकासूर मित्रांनो पळणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशा बकारचा आपल्याला ब बकासूरची आपल्याला हॅट्रिक बघायला मिळेल का आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असणार हे आपण येणाऱ्या नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. आपले व्हिडिओ व्हिडिओला आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बकासूर पंचवीस तारखेला शंभर टक्के पळणार आहे.